मराठी मनोरंजन विश्वात आहे मालिकेंचा यलगार, यातील अभिनेत्री पाहू किती घेत असतील पगार. आज आपण जाणून घेणार आहोत कोणत्या मराठी अभिनेत्री कोणत्या मालिकेसाठी किती पगार episode वाईज घेतात त्याविषयी, आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर अशाच मनोरंजनपर बातम्या बघायच्या असतील तर आमच्या Marathi Review या YouTube चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. तर मराठी रसिक आणि मराठी मालिका यांचे नाते खूप जवळचेच आहे आणि त्यात मराठी अभिनेत्री या तर प्रत्येक महिलेच्या ज्या टेलिव्हिजन समोर असतात त्यांचे आदर्शच आहेत. तर मग पाहूया रंग माझा वेगळा फेम reshmashinde ह्या एका एपिसोडसाठी 28,000 पेमेंट घेतात. तू तेव्हा तशी फेम shilpatulaskar या एका एपिसोडसाठी 25,000 घेतात. तर पाहिले ना मी तुला भाग्य दिले तू मला गुरुकुल फेम tanvimundale ही 28,000 पेमेंट घेते. सुख म्हणजे नक्की काय असतं फेम girijaprabhu या एका episode करिता 30,000 आकारतात. तर फुलाला सुगंध मातीचा लक्ष्मी सदैव मंगलम फेम samruddhikelkar या एका एपिसोडसाठी 30,000 घेतात. दुर्वा फुलपाखरू मन उडू उडू झालं फेम hrutadurgule या एका एपिसोडसाठी तब्बल 32,000 घेतात. तर स्वाभिमान साजना फेम pujabirari ही एका एपिसोडसाठी 32,000 घेतात. शादी मुबारक ठिपक्यांची रांगोळी फेम gyandaramtirthkar एका एपिसोडसाठी 35,000 घेतात. तर आई कुठे काय करते फेम madhuraniprabhulkar या एका एपिसोडसाठी तब्बल 40,000 घेतात. तर सर्वाधिक episode पेमेंट घेणारी अभिनेत्री आहे तुझी माझी रेशीमगाठ फेम prathanabehare या एका एपिसोडसाठी तब्बल 45,000 घेतात. आता या अभिनेत्री जरी पेमेंट कमी जास्त घेत असतील तरी तुम्हाला यापैकी जास्त कोण आवडते आणि कोणत्या अभिनेत्रीचा अभिनय जास्त आवडतो हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मी नंदिनी सांगत होते तुम्हाला मराठी मालिकेतील अभिनेत्रींच्या अभिनयाविषयी व त्यांच्या पेमेंटविषयी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांची माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.